वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकरांनी पुणे जिल्हाधिकाऱ्यांविरोधात पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केल्याचं वृत्त पीटीआयने दिलंय. पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी छळवणूक केल्याची तक्रार पूजा खेडकरांनी केली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुशांत पाटील. सुशांत, आतापर्यंत पूजा खेडकरांवर अनेक आरोप करण्यात येत होते, मात्र आता त्यांनीच जिल्हाधिकाऱ्यांविरोधामध्ये तक्रार दाखल केली आहे. काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच प्राची, की आता पूजा खेडकर ह्या वादग्रस्त अनेक दिवसापासून त्यांचे वेगवेगळ्या गोष्टी बाहेर पडत चालल्या आहेत, त्यांची चौकशी होत चाललेली आहे. मात्र त्यांच्या मातोश्री मनोरमा यांचे देखील व्हिडिओ व्हायरल झाला, त्यांचे बाबत शोध सुरू आहे पोलिसांचा. आणि आता पूजा खेडकर यांनी पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या विरोधात तक्रार दाखल केल्याची माहिती आली आहे. आणि या संदर्भात Washim पोलिसांनी पूजा खेडकर यांचे जबाब नोंदवल्याची माहिती येते. तर त्याबाबत आता PTIने अशी माहिती दिली की त्यांची त्याबाबत एक तक्रार आहे की त्यांनी ते छळ केल्याचा असा आरोप PTIने त्याच्यात नमूद केलेला आहे आणि आता त्याबाबत एक तक्रार दाखल केलेली आहे.
नक्कीच सुशांत, तर या तक्रारीची आता कशा प्रकारे दखल घेतली जाते याकडे लक्ष लागलेलं आहे.